नमस्कार, मी प्रथमेश पुढेकर. आपण पाहताय karjat vikas. मागील काही सत्रांमध्ये आपण आरोग्यम धनसंपदा या सिरीजमध्ये डॉक्टर श्रीपाल जैन यांच्याशी संवाद साधलेला. अनेक टेक्नॉलॉजिकल चेंजेस इतक्या वर्षभरांमध्ये झालेले आहेत. आपण क्लिनिक सुद्धा अपग्रेड केले, तुमच्यातले स्किल अपग्रेड झालेले आहेत. नागरिकांना जास्तीत जास्त पेशंटला सुविधा देण्यासाठी आपण मदत करताय. डेंटिस्ट्रीचा आजपर्यंतचा हा प्रवास म्हणून आपल्याला अनेक ठिकाणी आता एक अवॉर्ड दिलं जातं, एक मानांकन दिलं जातंय. आजपर्यंतचा हा डेंटिस्ट्रीचा आपला प्रवास कसा होता?
खऱ्या अर्थाने म्हटलं तर अंग्रेजीमध्ये म्हणजे आपल्या इंग्लिशमध्ये ती म्हण आहे, nothing is permanent except the change. म्हणजे जसा काळ येतो तसा आपल्याला बदलत राहावं लागतं. म्हणजे दोन हजार चार साली मी जेव्हा पहिल्यांदा डेंटल क्लिनिक उघडलं, म्हणजे प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये तो पहिला पाऊल ठेवला, तर तेव्हाच ते स्टँडर्ड प्रॅक्टिसचं आणि हे ते, आणि पहिल्या दिवशीच हा विचार केलेला की मला जे पण काही काम करायचं डेंटिस्ट्रीच्या मार्फत तर मला ते बेस्ट मध्ये बेस्ट व्हायला पाहिजे, मला नंबर वन ट्रीटमेंट करायला पाहिजे. आणि जसा जसा प्रवास वाढत गेला तर मनामध्ये ही गोष्ट मी कायम ठेवलेली का, आणि हेच वाक्य जसं मी तो फ्रेज सांगितला आहे इंग्लिशमधला, तर तोच विचार केलेला का मला काळाबरोबर बदलत जायचंय, म्हणजे जे नवीन मशिनरी येणार आहे, नाहीतर एकोणीसशे सत्तेचाळीसची जी डेंटिस्ट्री अजूनपर्यंत चालू आहे तिची तीच आपण करत राहणार आहे. नो डाऊट अख्ख्या आयुष्यामध्ये डेंटिस्ट्रीमध्ये आपण ते क्लिनिक चालवू शकतो. मी स्वतःच्या क्लिनिकमध्ये मीच राजा असणार आहे, बट मनाला कुठेतरी खणखण असायची. तर त्या दिवसापासून म्हणजे असं समजा का दोन हजार सहा सालीपासून मी दर तीन महिन्याला मी क्लिनिकच्या बाहेर पडतो आणि कुठला तरी एक क्रॅश कोर्स करतो. आणि आता तर म्हणजे ऑलमोस्ट कित्येक मोठे नॅशनल कोर्सेस आणि इंटरनॅशनल कोर्सेस, इंटरनॅशनल कॉन्फरन्स पण केलेले आहेत. आणि जेणेकरून माझं काम म्हणजे जे मेट्रो सिटीजमध्ये होतं ते मी आता इकडे माझ्या karjatमध्ये, आणि मला एक प्राऊड फिलिंग आहे का मी एक टाउन प्लेसमध्ये पण प्रॅक्टिस करतोय, बट मी जो कॉम्पीट करतोय ते मेट्रो सिटीजमध्ये जे डेंटिस्ट आहेत, जे मोठे मोठे नाव मी ऐकलेले आहेत, जे माझे गुरु आहेत, मी आता त्यांच्याबरोबर त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरलोय. तर ह्या याचं आणि हे सगळी ताकद दिलेली आहे तर माझ्या सगळ्या कर्जतकरांनी, karjat तालुक्याचे, raigadचे सगळे, आणि आता तर म्हणजे मेट्रो सिटीजवरून म्हणजे ते मुंबई असो, पुणे असो, ठाणा जिल्हा असो, आपला ह्या वाशी साईडचे असो, तिकडचे बरेचसे पेशंट आता karjatला उलटे येतात.
आयुष्यभर असं आपण म्हणतो की माणूस हा विद्यार्थीच असतो. आपण कितीही शिकलो तरी काहीतरी शिकायचं बाकीच असतं. मग ह्याच लेवलला आता तुम्ही आलेला आहात, एवढे शिकलेला आहात, अजून असं कधीतरी वाटतं का काहीतरी शिकायला पाहिजे किंवा शिकणं अजून बाकी?
येस, तुमचा हा प्रश्न ऐकला की खरोखर मला हसू येत आहे, कारण बऱ्याच वेळा मी कोर्सेसला जातो, मला ट्रेनचा प्रवास मला नेहमी सुखकर वाटतो. म्हणजे गाडी घेऊन जायचं आणि ट्रॅफिकमध्ये अडकायचं, तर मी नेहमी तेच विचार करतो का मुंबईला कोर्स असेल तर मी ट्रेननीच, म्हणजे आपल्या लोकल ट्रेननीच मी अपडाऊन करण्याचा प्रयत्न करतो. तर माझा मुलगा छोटा होता ना, तर तो नेहमी मला एक विचारायचा, बाबा तू आता बॅग घेऊन तू कुठे जातोय? तर मी सांगायचो का तू जसं क्लासेसला स्कूलला जातो तसंच मी क्लासेसला जातो. तू तर आता डॉक्टर झालेला, आता तुला कसं काय अजून पुढे काही शिकायचंय? तर मी त्यांना छोट्यापणी पण त्याला मी ते समजायचो प्रयत्न का आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला शिकतच राहायचं, तेवढं ज्ञान आहे. आता आपली लिमिट आपण कुठे ती करतोय त्याच्यावरती डिपेंड असणार. तर मला बाहेर आपल्या क्लिनिकच्या बाहेर आपण जेव्हा डोकावतो तर आपल्याला आपली परिस्थिती कळते का आपण कुठे उभे आहोत आणि आपल्याला अजून किती प्रवास करायचा आहे. तर नेहमी हे बाहेर पडून शिकण्याचा हा अंदाज माझा वीस वर्षांमध्ये हा तर चालूच आहे आणि पुढे पण जोपर्यंत मी माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस करणार आहे मी शिकतच राहणार आहे.
गेल्या दहा वर्षापूर्वी आपण करत असलेली प्रॅक्टिस, आपल्याकडे उपलब्ध असलेली सगळी साधन सामग्री, टेक्नॉलॉजी, तेव्हाच जे काही साधन सामग्री होती ती आणि आताची साधन सामग्री याच्यामध्ये आपण किती बदल केला?
बदल म्हणजे तर मी सांगणार का समजा दोन हजार दहा आणि दोन हजार वीस ह्याच्यामध्ये एवढा फरक झालेला आहे का जेव्हा तुम्ही डेंटल क्लिनिकमध्ये यायचं तर छोटासा एक्सरे आणि तो चार पाच दिवसानंतर म्हणजे ते डार्क रूम असायचा, तो फोटो डेव्हलप केला जायचा. आणि आताच ते आहे तर डिजिटल एक्सरेच असतो, म्हणजे तुम्ही दहा वर्षानंतर पण त्या डेंटल क्लिनिकमध्ये आले तर तुम्हाला तो एक्सरे बघणार. नंतर लेझर डेंटिस्ट्री म्हणजे जेव्हा का मेट्रो सिटीजमध्ये डेंटल लेझर लॉन्च झालेलं होतं त्याच्या सहा महिन्याच्या आतमध्ये ते माझ्या डेंटल क्लिनिकमध्ये होतं. नंतर मायक्रो डेंटिस्ट्री म्हणजे लूप्स किंवा मायक्रोस्कोपद्वारे रूट कॅनल करणं, तर ते माझ्याकडे ऑलमोस्ट दोन हजार तेरा पासून आहे, म्हणजे ऑलमोस्ट आता अकरा वर्ष झालेले आहेत का मी मायक्रो डेंटिस्ट्री प्रॅक्टिस करतो. दोन हजार बारा पासून मी इम्प्लांट डेंटिस्ट्रीमध्ये आहे आणि दोन हजार अठरा पर्यंत मी कन्व्हेन्शनल इम्प्लांटॉलॉजी करायचो. कन्व्हेन्शनल इम्प्लांटॉलॉजी म्हणजे काय का जिथे तुमच्याकडे हाड आहे म्हणजे दंतरोपण, इम्प्लांटॉलॉजी म्हणजे दंतरोपण, जिथे तुमच्याकडे हाड आहे तिकडेच इम्प्लांट टाकू शकतात. बट आता मी ऍडव्हान्स इम्प्लांटॉलॉजीचे नॅशनल इंटरनॅशनल कोर्सेस केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खूप अभ्यास केल्यानंतर आता समजा मेट्रो सिटीज मधून पण पेशंट रिजेक्ट होऊन येतात का नाही तुमच्या केसमध्ये आता हाड नाही आहे, तुमचं हाड पूर्णपणे झिजलेलं आहे किंवा तुम्ही उशीर केलाय दात बसवायला, आता तुमच्या याच्यामध्ये कवळी पण नाही बसणार आहे, फिक्स दात पण नाही बसणार आहे. तर आता मी त्या नॉलेजमुळे, ते जे माझं शिक्षण झाल्यामुळे आता ते पण केसेस मला मेट्रो सिटीज वरून भेटतात आणि मी त्यांचं इम्प्लांटॉलॉजी करू शकतो.
आपण बऱ्याचदा बघतो की डेंटिस्ट्रीमध्ये एक नवा आविष्कार म्हणजे इम्प्लांट्स आहेत. इम्प्लांटोलॉजी ही नवीन फ्रेज आहे आणि बऱ्याचशा लोकांच्या मनात इम्प्लांट म्हटलं की एक भीती असते की मोठं ऑपरेशन झालं, ड्रिल मारून त्याच्यात इम्प्लांट टाकावे लागतात, पण ती भीती तुम्ही लोकांची कशी दूर करता?
बघा, खरं म्हटलं तर देवानी जे दिलेले दात आहेत त्याची तुलना आपण इम्प्लांटशी करूच शकत नाही. बट काही कारण असतो आपण आपले दात गमावलेले आहेत, म्हणजे हिरड्याच्या त्रासामुळे किंवा दात कुजणे म्हटलं तर, आणि आपले दात गेलेले आहेत. आणि पहिलेपासूनच ती प्रथा आहे का सगळे दात समजा तुमचे निघालेले आहेत तर तुम्हाला कवळीशिवाय पर्याय नाही. बट आता बरेचसं पॉप्युलेशन असं आहे का त्यांना कवळी हा शब्दच ऐकून त्यांना तो त्रास होतो किंवा त्यांना कवळी जमतच नाही. तर हा इम्प्लांट हा आविष्कार असा आहे, म्हणजे दंतरोपण, का तुम्हाला कुठलेही दात तुम्हाला काढल्या काढल्या लगेचच, म्हणजे इमिडिएट लोडिंग पण आता आपण करू शकतो. म्हणजे पहिलेच जेव्हा कन्व्हेन्शनल इम्प्लांटॉलॉजी करायचो तर तुम्ही तो दात काढला, त्याच्या सहा महिन्यानंतर आपण इम्प्लांट बसवणार, त्याच्या तीन महिन्यानंतर तिकडे ती कॅप बसवली जाणार. आता तर ऍडव्हान्स इम्प्लांटॉलॉजीमध्ये असं आहे का तुमचे तोंडामध्ये वीस तीस दात आहेत आणि ते किडलेले आहेत किंवा ते हलतात, ते हिरड्यांचा त्रास झालेला आहे, ऍट अ टाइम म्हणजे त्याच दिवशी तुम्ही सगळे दात काढून घेऊ शकता, त्याच दिवशी सगळे इम्प्लांट बसवून घेऊ शकता आणि त्याच्या दिवशी तुमचं स्कॅन होतं. म्हणजे माझ्या क्लिनिकमध्ये इंट्राओरल स्कॅनर इनबिल्ट आहे, म्हणजे इकडेच्या इकडे स्कॅन होतं. म्हणजे जेव्हा ही सगळी ट्रीटमेंट करून पेशंट जस्ट क्लिनिकचा दरवाजाच्या बाहेर पडतं तिथपर्यंत मुंबईमध्ये त्या पेशंटचं काम सुरू झालेलं असतं. तर जेणेकरून म्हणजे तुम्हाला तोंडामध्ये खराब झालेले दात आहेत आणि तुम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये, मी तर म्हणतो पाचच दिवस, बट कधी कधी तो येण्या जाण्याचा प्रवासमध्ये किंवा टेक्निशियनशी संवाद साधताना किंवा पेशंटला एका दिवस नाही जमणार किंवा मी हे बाहेर आहे, तर सात दिवसाच्या आतमध्ये आम्ही कम्प्लिटली फिक्स दात त्या पेशंटला आम्ही करून देतोय. आणि इम्प्लांट सर्जरी ही बिलकुल पण दुःखदायी नसते, म्हणजे काही असं दुखत नाही. आणि एक नॉर्मल इंडिव्हिज्युअल असेल तर त्याला तो दुसऱ्या दिवशी त्याची ड्युटी जॉईन करू शकतो, एवढं सोपं इम्प्लांट. म्हणजे एक दात काढलेली जखम तरी ती थोडीफार मोठी असते, बट हा तर त्या जखमेच्या आतमध्येच आपण तो इम्प्लांट बसवतोय आणि हे टायटेनियमचं असतं, तर बॉडी लवकर एक्सेप्ट करते. म्हणजे शरीरामध्ये जे पण आपण काही फॉरेन बॉडीज वापरतो, म्हणजे कोणाला हातामध्ये रॉड किंवा प्लेट किंवा हे असतं ते टायटेनियमचंच असतं. जे अँजिओप्लास्ट करताना जी स्टेन वापरतो ती तुम्ही टायटेनियमची असते. जसंच आपण डेंटल इम्प्लांट हे पण टायटेनियमचं असतं, म्हणजे ह्याच्यानी कधी भविष्यामध्ये काही त्रास होत नाही. आणि हाच एक सबस्टिट्यूट आहे तुम्हाला फिक्स दातांचा. जेव्हा तुम्ही तुमचे नॅचरल दात गमवत आहे तर तुम्हाला इम्प्लांटद्वारेच दात बसवू शकतात फिक्स.
डॉक्टर, हल्लीचं वातावरण म्हणा, जेनेटिक्स म्हणा किंवा लोकांच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी म्हणा किंवा इतर काही मेडिकल इमर्जन्सी म्हणा, त्याच्यामुळे अनेक लोकांना डायबिटीज, बीपी यासारखे त्रास होतात. लोक डायबिटीसच्या गोळ्या खातात, बीपीच्या गोळ्या खातात आणि कुठेतरी स्वतःचं शरीर संतुलन करण्याचा प्रयत्न करतात, पण दातांकडे कधीतरी दुर्लक्ष झाल्यामुळे मग त्यांना दातांची ट्रीटमेंट घ्यावी लागते. मग असे डायबिटीसवाले पेशंट असतील किंवा बीपीवाले पेशंट असतील, यांच्यासाठी इम्प्लांट किती सक्सेस आहे किंवा त्यांना काही त्यापासून धोका वगैरे आहे, काही भीती मनात लोकांच्या नेहमी असते?
बरेचसे कॉन्ट्राइंडिकेशन पण असतं, म्हणजे जरुरी नाहीये का प्रत्येक केसमध्ये आम्ही इम्प्लांट टाकू शकतो. म्हणजे समजा त्याला म्हणतात अनकंट्रोल डायबिटीस. डायबिटीस असणं हा डायबिटीस हा रोग नाहीये, हा एक डिसऑर्डर आहे आणि ते आपल्याला मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. बट समजा तुम्ही कुठल्या पेशंटचं अनकंट्रोल डायबिटीस म्हणजे त्यांचं शुगर लेवल तीनशे, साडेतीनशे, चारशेच्या खाली येतच नाही, तर ते पेशंट कॉन्ट्राइंडिकेट, कारण त्याच्यामुळे बोन क्वालिटी पण खराब होते आणि ते आपले इम्प्लांट त्याच्यामध्ये तेवढे सक्सेसफुल नसतात. किंवा अनकंट्रोल ब्लड प्रेशर किंवा कोणाचं हाडाचं काही आजारपण म्हणजे रुमॅटॉइड अर्थरायटिस किंवा सीरम कॅल्शियम लेवल वगैरे कमी असेल तर त्यांच्या केसेसमध्ये आपल्याला इम्प्लांट कॉन्ट्राइंडिकेट म्हणजे करूच शकत नाही. बट समजा तुम्हाला डायबिटीस आहे आणि तुम्हाला फिजिशियननी जे गोळ्या दिलेल्या आहेत आणि ते तुम्ही नियमित रूपेमध्ये घेताय किंवा ज्या दिवशी आपण इम्प्लांट करतो त्या दिवशी तुमचं म्हणजे दोनशेच्या पार पण समजा तुमचं डायबिटीस आहे किंवा तुमचं ते ब्लड प्रेशर पण एकशे चाळीसच्या थोडंसं वर घेतलं आणि फिजिशियननी कन्सर्न दिलेलं आहे, तसे माझे शंभर प्लस पेशंट आहेत जे मेडिकली कॉम्प्रोमाइज आहेत आणि ते आम्ही असा सेटअप बनवून घेतो का आमच्या बरोबर आमच्या इम्प्लांट सर्जरीला एमडी फिजिशियन पण असतो, कधी कधी तो पेन कंट्रोल करण्यासाठी आमच्या बरोबर ॲनेस्थेटॉलॉजिस्ट पण असतो, माझी अख्खी सर्जनची टीम असते आणि तो एक सेटअप आम्ही असा तयार करून घेतलेला असतो का त्याच्यामध्ये एकदम फ्रेंडली एन्व्हायरमेंट असतो. म्युझिकमध्ये आम्ही त्या म्युझिकचा आनंद घेऊन त्या केस आम्ही करतो. म्हणजे आतापर्यंत मी बरेचसे जे ज्यांचे दोन दोन हार्ट अटॅक येऊन गेलेल्या पेशंटमध्ये पण मी इम्प्लांट केलेले आहेत आणि त्यांचे इम्प्लांट सुरेख चालतात आणि ते सगळं खाता पितात आहे. मी अशा पण पेशंटमध्ये केलेले जे एट्टी फाईव्ह प्लस आहे, म्हणजे खरं म्हटलं तर ते कॉन्ट्राइंडिकेशनच आहे का एवढ्या वयस्कर पेशंटमध्ये, बट त्या पेशंटचा जो will power आणि फिजिशियन कन्सर्न कडून ते लिहून आणलेलं का हे पेशंट खरोखर नॉर्मल आहे and you can go ahead with your dental implant surgery, तर असेही पेशंट बरेचसे केलेले आहेत. तर मी तर म्हणतो एवढ्या वयस्कर पेशंटमध्ये काही होत नाही आणि आपण आपला will power चांगला आहे आणि आपला पेन थ्रेशोल्ड चांगला असेल तर इम्प्लांट वयाच्या अठरा नंतर तुम्ही कधीही करू शकता.
कर्जतचं नाव तुम्ही खऱ्या अर्थाने एक नॅशनल लेवलला पोहोचवलंय. आत्ताच आम्हाला काही वेळापूर्वी कळालं की तुम्हाला डेंटिस्ट्रीचा ऑस्कर ज्याला म्हणतात तो फेमडेंट करून नॉमिनेशन मिळाले आणि कदाचित आता थोडाच कालावधी राहिलाय की तुम्ही विजेतेपदाकडे जाणार आहात. ते फेमडेंट आणि ही नॅशनल ऑस्कर ज्याला म्हटलं जातं डेंटिस्ट्रीचं, ते काय आहे?
जो मला आता हे पाचव्यांदा नॉमिनेशन भेटत आहे, म्हणजे हा जो डेंटल ऑस्कर अवॉर्ड जसं तुम्ही आता मांडला आहे तर त्याला म्हणतात फेडा, म्हणजे फेमडेंट एक्सिलन्स dentistry award हे आता ह्याचं दहावं वर्ष आहे का, आणि मी मागच्या पाचही वर्षामध्ये मला नॉमिनेशन भेटलेलं आहे. दोन वेळा मला स्पेशल ज्युरी अवॉर्ड भेटलेला आणि एकदा हायली कमेंडेबल भेटलेला आहे. आणि यंदा एक मनामध्ये तोच विचार घेऊन चाललेला का यंदा विनर ही पदवी भेटायलाच पाहिजे. आता नॉमिनेशन भेटणं पण हे माझ्या म्हणजे स्वतःचा विचार केला तर मी स्वतःला खूप लकी मानतो का एवढ्या मोठ्या अवॉर्डपर्यंत, आणि मी टाउन प्लेसमध्ये प्रॅक्टिस करणारा आहे आणि तरी मी एक नॅशनल लेवलवर हा अवॉर्ड विनिंगचं हे बघतोय. बट मी हाही विचार केला का म्हणजे समजा का आपण सिटीमध्ये असलो असतो तर हा अवॉर्ड तर आपल्याला भेटायलाच पाहिजे होता. बट ती माझी समज म्हणजे पाच वर्षामध्ये मी जेव्हा पण हा विचार करतो ना तर मला सर्वात जास्त महत्वाचं वाटतं का एक टाउन प्लेसमध्ये इकडे जो पेशंट बरोबर आपला जो घरोबा होतो, पेशंटची जी फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि आपण आपल्या ह्या इकडच्या मातृभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये आपण त्या पेशंटशी संवाद साधतो तर त्या पेशंटला किंवा त्या बहिणीला ते वाटतो का नाही माझा भाऊच माझ्या बरोबर बोलतो. म्हणजे एक सिटीमध्ये प्रॅक्टिस करणं, एक टाउन प्लेसमध्ये म्हणजे याच्यामध्ये एक ते बंधन पण असतं का पेशंटचा विश्वास आपल्याला कसा जिंकता येतो. आणि जसं मी मगाशी सांगितलं वेळेप्रमाणे मला बदलण्याचं म्हणजे आपल्या क्लिनिकमध्ये अपग्रेडेशन करायचं, मला साफसफाई म्हणजे स्टरलायझेशन म्हणजे निर्जंतुनीकरण मी ह्याच्यावर खूप जास्त फोकस करतो. आणि हा जो अवॉर्ड असतो तर त्याच्यामध्ये ती टॅगलाईन दिलेली आहे का समजा तुमच्याकडे जगापेक्षा वेगळं काहीतरी आहे आणि तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं, तुमच्या क्लिनिकचं वैशिष्ट्य काय हे तुम्हाला दाखवायचं असेल तर त्याचे प्रूफ म्हणजे व्हिडिओज आणि त्याचे जे पीपीटी स्लाइड्स तुम्ही आम्हाला पाठवा आणि खरोखर ते वेगळं आहे तर आम्ही तुम्हाला नॉमिनेट करणार आणि सगळ्या नॉमिनेशनमध्ये त्याच्यातही तुम्ही सर्वश्रेष्ठ असणार तेव्हा हा तुम्हाला डेंटल ऑस्कर अवॉर्ड दिला जातो. तर मी खरं म्हटलं तर आपल्या karjatचे जेवढे पण माझे पेशंट आहेत, जेवढे पण माझे मित्रमंडळी आहेत का ज्यांच्या सपोर्टमुळे आज मी एवढं मोठं शिखरावरचं ध्येय ठेवतो आहे. आणि बघूया कर्जतकरांचे, रायगडकरांचे शुभेच्छा माझ्या बरोबर आहेत.
नक्कीच डॉक्टर, तुम्हाला हा पुरस्कार मिळेल आणि कर्जतकरांच्या, रायगडकरांच्या शुभेच्छा नेहमीच तुमच्या सोबत राहतील असं आम्ही आश्वासन देतो. आणि इथून पुढे अगदीही वेळेची चाल ढकल न करता आमच्या प्रेक्षकांशी आपण संवाद साधावात, आपला वेळ द्यावा आणि आमच्या सर्वांचे दातांची निगा राखण्यासाठी आपण आपल्या संवादाच्या माध्यमातून मार्गदर्शन करावं ही अपेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद.